हाय सगळ्या माझ्या मैत्रिणींना, कशा आहेत मैत्रिणी? तर आज आहे ना गणपती घरी आलेत आणि मी संध्याकाळी मोदक केलेत. मी ना 2-3 वर्ष झाले असतील की मी मोदक बनवलेच नव्हते, कारण माझ्याकडून कधी चांगले आलेच नाहीत मोदक. एकदा मी तांदळाच्या पिठाचे पण करून बघितले, पण तेव्हा पण माझ्याकडून काही चांगले झाले नाहीत. पण ह्यावेळेस मी बोलली की आपण गव्हाच्या पिठाचं करूया, बघू कसं होते. तर मग मी कणिक कणिक म्हणजे आपलं गव्हाचं पीठ आहे ना, त्याच्यामध्ये मी थोडासा रवा टाकला, मीठ टाकलं आणि चांगलं मळून घेतलं आणि अर्धा एक तास मी तशीच कणिक ठेवली. म्हणजे घट्टच आधी मळून घेतलेलं होतं. आणि त्याच्यानंतर मी सारण पण तयार केलं की तर त्या सारणामध्ये ओलं खोबरं, गूळ आणि वेलची टाकलेली होती. म्हणजे असं चांगलं परतून घेतलं. आणि त्याच्यानंतर ना मग मी काय नंतरचा व्हिडिओ काय केलाच नाही, डायरेक्ट तुम्हाला जेवतानाच मी दाखवते काय काय बनवले. तर हे तर मी डाळ बनवलेली, मसाले भात पण केलेला होता, चपात्या केलेल्या होत्या आणि मोदक केलेले होते आणि गवारीची भाजी सुकी बनवली होती. आम्ही सगळे जेवायला बसलेलो होतो, संध्याकाळची वेळ होती. आणि माझ्याकडून मोदक चांगले होत नाही, पण ह्यावेळेस माझ्याकडून मोदक एवढे छान झाले की मला विश्वासच बसत नव्हता. शेजारच्यांना पण मी मोदक दिले आणि एवढे मस्त मोदक लागत होते, असं वाटत होतं परत एकदा करावं. पण मी करणार आहे, जर मला वेळ भेटला तर गणपती जेव्हा विसर्जन करतात त्या दिवशी बोलली, म्हणजे असं मनात आलं की करावं, कारण आपल्याकडून चांगले झालेत ह्या टायमिंगला मोदक आणि मस्त झाले तसे अजून खाऊशी वाटत होते. उलट तीन राहिले होते रात्री, मी ते दुसऱ्या दिवशी सकाळी खाऊन टाकले. तर हे मी तुम्हाला दाखवते बघा मोदक की सारण कसं ते मस्त झालेले, भरलेले पूर्ण. तर मी पहिल्यांदाच एवढ्या वर्षातून मग झाले चांगले मोदक. तर मी तुम्हाला दाखवते खाऊनसुद्धा कसे झालेत. तर एकदम मस्त झालेले होते. एवढे 2-3 वर्षातून पहिल्यांदाच केलेले, कारण दुसऱ्यांच्या हाताचे खाल्लेले होते मोदक, तेव्हा म्हणजे असं छान वाटत होतं, असं वाटत होतं आपले का मोदक असे होत नाही. पण मी ह्यावेळेस म्हटलं नाही, आज करायचेच मोदक आपण. तर मी केले मोदक. आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी देवपूजा केली आणि मी ठरवलेलं होतं की मला ही साफसफाई करायची, भांडी ही घासायची. मग मी सुरुवातच केली भांडी घासायला दुसऱ्या दिवशी, गणपती आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी. मग मी सगळी भांडी म्हणजे सगळं झाडू बिडू मारून भांडी बिंडी घासून घेतली सगळी. त्याच्यावर नवीन नावं टाकली. आधी काळ्या केचपेननी टाकलेली होती आणि आता केचपेन, लाल केचपेनने टाकली. आणि मी मसाले भात करणार होती म्हणजे यांनी आणलेलंच होता वाटाणा. त्याच्यानंतर ना मी सोयाबीन पण भिजत घातलेलं होतं. सगळं भांडी बिंडी आधी सगळी घासून घेतली. मला वाटते 10, 10:30, 11 वाजता माझी सगळी कामं झाली. संध्याकाळी मी सगळी भांडी घासाय घेतली, कारण आदल्या दिवशी गणपती यायच्या आधी ना मी सगळे हॉल घेतलेला होता सगळं साफ करून. आता म्हटलं किचन राहिले, तर 11 वाजलेत बघा रात्रीचे. सगळं काम माझं झालं होतं 11 वाजता. हे पण आले नव्हते कामावरून.